छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश, शिवप्रेमींकडून जल्लोष. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आल्यानंतर शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. नागपुरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला शिवप्रेमींनी आणि भाजपा कार्यकर्त्यांनी माल्या अर्पण करून पुतळ्यासमोर आनंद उत्सव साजरा केला. शिवप्रेमींनी फटाके फोडत, ढोल ताशांच्या गजरात नाचत आणि एकमेकाला पेढे भरवत हा आनंद साजरा केलाय.